Sahyadricha Rakhandar. पूरपीडितांना पूर्ण शक्तीनिशी मदत करणार, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला विश्वास. भर पावसात चिचपल्ली आणि पिंपळखूट येथील नागरिकांसोबत संवाद. गेल्या आठवडाभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. अशात चिचपल्ली येथे तलाव फुटल्याने प्रचंड मोठे नुकसान नागरिकांना सहन करावे लागले. चिचपल्ली येथील नागरिकांना प्रशासन व पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वतोपरी मदत पुरवण्याच्या सूचना मी आधीच दिलेल्या आहेत. दिनांक 24 जुलैला पुराची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं माझ्या निदर्शनास आलंय. घरातील धान्याची नासाडी झाली आहे. घरातील कपडे व इतर साहित्य पाण्यासोबत वाहून गेले आहे. या संकटाच्या काळात शेवटच्या नुकसानग्रस्त गरजूपर्यंत मदत पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पूरपीडितांच्या पाठीशी पूर्ण शक्तीनिशी उभा राहील, असा शब्द राज्याचे वने, सांस्कृतिक कार्यक्रम, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला आहे. चिचपल्ली येथे पुराची पाहणी केल्यानंतर नागरिकांशी संवाद साधताना मुनगंटीवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, जीसी मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, उपविभागीय अधिकारी संजय पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, तहसीलदार विजय पवार, पोलीस निरीक्षक सुनील गाडे, नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार, संध्या गुरनुले, डॉक्टर मंगेश गुलवाडे, रामपाल सिंग, हनुमान काकडे, गौतम निमगडे, अशोक आलाम, सोहम बुटले आदी उपस्थित होते. पुरामुळे ज्या घरांमध्ये पाणी शिरले आहे किंवा नुकसान झाले आहे, अशा सर्व नागरिकांची जिल्हा परिषदेच्या शाळेत राहण्याची तसेच जेवणाची व्यवस्था करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. पूरपीडितांना चहा बिस्किटांसह नाश्ता व उत्तम जेवण द्यावे. नागरिकांना तेल, मीठ, तिखट, धान्य, कणिक यासोबतच कपडे देण्यात येईल. तसेच गाद्या, चादर, ब्लँकेटची व्यवस्था देखील करावी. चिचपल्ली येथील पूरपीडित कुटुंबांना पहिली मदत म्हणून 5,000 तात्काळ जमा होणार आहे. या पूरपरिस्थितीबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून दुसरी मदत जास्तीत जास्त मिळावी यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. गावातील नाल्यावरील अतिक्रमण काढून त्यांचे पुनर्वसन करून देऊ, तसेच पूल मोठा करण्याबाबतही उपाययोजना केल्या जातील, असेही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे.
तलाव फुटल्याने व सतत पाऊस आल्याने खरं तर या अनेक वर्षानंतर 237 मिलीमीटर पाऊस म्हणजे आकाश फाटलं, ढगफुटी झाली. यातून अनेक घरांचं नुकसान झालं. या सर्व घराच्या नुकसानीची मदत, जी जनावरं वाहून गेली त्याची मदत यांना आत्ता आपण तातडीने, मी माझ्या वतीने धान्याच्या किट दिल्या होत्या, पण यामध्ये पाऊस काही थांबत नाही आहे. पुन्हा आपण किट देणार आहोत, भांड्याच्या किट देणार आहोत. सरकारच्या वतीने पहिला हप्ता 5,000 रुपयाचा दिला आहे.
ज्या शेतीचं नुकसान झालं तेही नुकसान भरपाई आपण देतो आहे. चिचपल्लीच्या सर्व जनतेला मी आवाहन केलं आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. नुकसान झालं त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने मदत करू. या गावातले जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक आहे त्या सर्वांना या संदर्भामध्ये सर्वांना मदत होईल तिथपर्यंत थांबायचं नाही हे सांगितलं आहे. कोणीही वंचित सुटता कामा नये आणि त्यांना न्याय दिला पाहिजे या भावनेने काम करायला सांगितलं आहे. आत्ता काही चेक वाटले आणि बाकी सर्व वाटप योग्य पद्धतीने या 4-5 दिवसामध्ये होईल अशी व्यवस्था करायची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.